नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. मित्रांनो, हा निर्णय नेमका कोणता आहे आणि या यामुळे निर्णयामुळे शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, येथे शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. मोदी सरकारने आता बळीराजासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सरकारने कांदा आणि बासमती तांदळासाठी असलेले किमान निर्यात मूल्य काढून टाकलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्याच्या उत्पादनाचे निर्यात मार्ग खुल्या पद्धतीने उपलब्ध होईल आणि त्यांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधील मागणीचा अधिक फायदा मिळू शकेल. तर मित्रांनो, कांद्याच्या किमान निर्यात मूल्याचा निर्णय मागे घेण्यात आला आहे, ज्यामुळे शेतकरी आता थेट परदेशात कांदा निर्यात करू शकतील. याआधी सरकारने कांद्याच्या दरातील अस्थिरतेला आळा घालण्यासाठी निर्यात मर्यादित केली होती, ज्यामुळे देशांतर्गत किंमत निर्य नियंत्रित राहतील राहतील. मात्र यामुळे अनेक शेतकऱ्यांना त्याच्या उत्पादनाला चांगला भाव मिळत नव्हता. त्यामुळे मित्रांनो, दरम्यान आता मोदी सरकारच्या निर्णयामुळे कांदा निर्यात सोपी झाली आहे. आता एम ई पी हटवल्यामुळे कांद्याच्या निर्यातीचा मार्ग मोकळा झाला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा आंतरराष्ट्रीय स्तरावर लाभ होईल. विशेषतः कांद्याची मोठी मागणी असलेल्या खाडी आणि आशिया देशामध्ये याचा मोठा फायदा होणार आहे. तसेच बासमती तांदळावरील किमान निर्यात मूल्य काढून टाकल्यामुळे तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना देखील लाभ मिळेल. बासमती तांदूळ ही भारताची महत्त्वाची निर्यात वस्तू आहे आणि यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगली मागणी आहे. यापूर्वी सरकारने बासमती तांदूळ निर्यातीवर मर्यादा घातली होती, आता ती हटविण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता की मोदी सरकारच्या निर्णयामुळे खरोखर शंभर टक्के शेतकऱ्यांना येथे फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.